Hello, welcome to my live session. कोण आहे का आज? बघूया कोण येतं का. हॅलो शोभा मोरे, दुर्वा झोपली नाही वाटतं. दुर्वा मी वाट बघत होती. अच्छा, अरे आज लेट झालं, आज मी अलिबागला आलो आहे ना, सो आता मी ॲक्च्युली झोपायला चाललेलो, तरी म्हटलं बघूया कोण येते ऑनलाईन. हाय प्रणिता, आज इकडे मी अलिबागला आलो होतो, सो व्हिडिओ शूट केला आहे. हाय पप्पा, हाय ओवी. ओवी झोपली नाही अजून? अरे बंटी भाई, हो बंटी दादा बघ. का बाबा कसला अभिमान आहे? नाही झोपली दुर्वा, झोप आता. उद्या स्कूल नाही वाटतं? अच्छा उद्या संडे. माझा भाऊ आहे. अच्छा मेहनत करताना म्हणून खूप. अरे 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 अरे, माझे लाईफ हाय करा सगळ्यांना.
हॅलो.
का तू खाली झोपतोस ना?
लाईक करा. लाईक तीनच आहेत, लाईक एकच आलाय, तीन जण लाईव्ह आहेत.
मॅच आहे तुझी कधी?
हम्म. उद्या.
कुठं आहे आपल्या इथं?
माझं नाव सांगा त्याला. सांगितलं दुर्वा.
मी हम्म? तू पण ये.
थंडी आहे का तिकडे? इकडे भरपूर आहे. इकडे थंडी नाही एवढी, गरम होतंय थोडं. आता पंखा लावायचा आहे, मग योगेश काका बाहेर जाणार आहेत. <laughs> त्यांना थंडी वाजते. Very good Durva. शेठ कुठं? शेठ मी अलिबागला आलोय.
फिनिश्ड. मॅच आहे कर्जतला.
कर्जतला आहे.
हं.
पप्पा मी पण केलं. व्हेरी गुड ओवी. मग कसे जाणार आहे तुम्ही
कार.
सगळेजण? कोण एकत्र आहे का एकटे?
पाच जण आहेत.
अच्छा, 5 जण आहेत.
तोच प्रश्न पडला आता. हा आत्ता बोलतोय तर आता जायचं कसं?
नाही नाही, मला वाटलं इथं आहे काय.
<laughs>
ST. त्याला तिकीट काढून देतो.
मला वाटलं इथे आहे का, म्हणून बोललो मी पण येतो.
त्याला तिकीट काढून देतो.
ग्राउंडवर आपल्या.
येऊ दे.
मज्जा आहे शेठची. Yes sir. पप्पा तुमची दिला केला. हो हो, मी सगळ्यात पहिले करते like. Durva very good, thank you so much. कुठे जाणार आहे? कुठे जाणार नाही, अलिबागला आलो आहे. आणि इकडे मी ॲक्च्युली कॉटेजेसचे शूटिंग करायला आलेलो. तर 2 कॉटेजेसचे व्हिडिओ झाले आहेत. आणि काकांच्या पाणीपुरीची गाडी आहे ना, त्याची एक रील बनवायची आहे. सो ते बोला. अरे ब्रो हाय, आत्ता ओळखलं का? कौस्तुभ ऑन्स. लाईक किती कमी आहे? हा ना, लाईक किती कमी आहेत, कोण लाईकच करत नाही.
गेली गेली.
रूम टूर, रूम टूर नाही यार, आता दमलोय मी, प्लीज रूम टूर मागतात आहे. भावडे आज एकटाच कसा काय? कारण मी अलिबागला आहे भावा. पाणीपुरी असते ती असते काकांची. Thank you so much. दमलोय मी आज. हे पंखा लाव ना.
हा लावतोय तू.
मी खूप वेळ वाट बघत होते. ओले दुलवा ओले स्वालिया, एवढा वेळ वाट बघायला लावला म्हणून. अजून एक उशी मिळेल का मला?
उशी आहे कला.
ती बाई मिळाली. इथं बघ.
गोधडी पाहिजे असेल तर ती छोटी आहे तुला
अंगावर. हा बोटनी गेला का? नो ब्रो, बाईकने गेलो. ओके झोप रे बाबा, रेस्ट कर. Thank you, it's okay bro. थोडा वेळ गप्पा मारतो मग झोपणारच आहे. बोटने आम्हाला उलटं पडतं भावा. बोटनी जायला आम्हाला पहिले CST तिकडे त्या साईडला जावं लागणार, भाऊचा धक्का, आणि मग ते उलटं पडतं. त्यापेक्षा बाईकने मी इकडे 3 तासात आलो आहे. सो उद्याचा व्हिडिओ बाईक राईडचा आहे. आणि आज मला एक मराठी ॲक्टर पण भेटला.
अरे तुला तो भेटला असेल.
कोण?
दाढीवाला होता ना, इलेक्ट्रिक सायकल होती त्याची.
नाही नाही नाही, तो नाही, दुसरा कोणतरी होता.
मग
लाईव्हनी अर्निंग होतं का दादा? हो बाबा दादा, लाईव्हनी अर्निंग होतं, पण ॲक्च्युली लाईव्हवर नाही होत. हेच live as a video post होतं नंतर आणि मग त्यांनी त्याच्यावर मग अर्निंग्स येतात. कोण भेटलं त्यांचं नाव माहीत नाही, पण भेटलं कोणतरी. तुम्ही व्हिडिओ बघा आणि तुम्ही सांगा तुम्ही त्यांना ओळखता का?
मी तुझ्यावर मीम बनवू का memes?
Wow, very nice, thank you Rutika. उद्याचा ब्लॉग बघा, मग तुम्हाला कळेल कोण भेटलं. मराठी ॲक्टर होतं हे सांगेन मी. आता झोपून घ्या, दमले असतील तुम्ही. दमलो तर आहे, पण तुमच्यासाठी लाईव्ह आलोय. नाही तर तुम्ही बोलाल रोज रोज स्किप करतो. काल पण बिझी होतो ना, काल ऑफिसमुळे बिझी होतो. आज ठीक आहे, आजचं चालेल. कुठे झोपताय फायनली?
बघतो, प्रयत्न करतोय.
ओवीला मिस करता आहे? हो खूप. ओवी नाही मिस करत आहे पण मला. शैलेश, हाय शैलेश. अरे करते आहे मी पण मिस. खाऊ आणा येताना. ह्याला मिस करणं नाही म्हणत. But it's okay. Yes Rutika. हे काय आहे आज? शैलेश, आज मी अलिबागला आलो आहे. तुम्ही सगळे काय एवढेच काय लिहिताय पाहू अर्जुन? घरी कधी जाल तुम्ही? उद्या, उद्या दुपारी. शैलेश, ओ Shailesh Marathi please. Office work नाही नाही नाही, ऑफिस वर्क नाही. कॉटेजेसची शूटिंग करायला आलेलो मी इकडे आणि माझी पहिली लॉंग राईड होती बाईकवर. इकडे थंडी नाही पण.
किती किलोमीटर आहे घरापासून? बघितलं नाही मी पण. पप्पा, तुम्ही काय जेवले? वा, काय दादा तुमची. मी आज काय होतं ते बंटी?
काय?
चिकन रान ना?
चिकन रान.
चिकन रान जेवलो मी आज. हॉटेल सुरेखा, वावे.
सुरेखा. वावे मल्याण रोड, अलिबाग.
काय?
<laughs> वावे मल्याण रोड, अलिबाग.
वावे मल्याण रोड, अलिबाग इथे फेमस असं चिकन रान जेवलो. Vijay, big fan, thank you bro. आम्ही मात्र पनीर पोळी आणि भात खाल्लं. जे खाल्लं त्यात समाधान राहा प्लीज. <laughs> उद्या मटन भाकरी भात सोलकढी जेवणार आहे. व्हेरी गुड, तथास्तु, एन्जॉय your meal. उद्या मी मच्छी खाणार आहे.
सिरियस.
<laughs> 100 किलोमीटरपेक्षा जास्त असेलच असं वाटतं. हो, किती आहे माहिती आहे का? हो ना, हां, हो हो, मस्त, thank you. एवढा दमलोय ना, माझे डोळे बंद होत आहेत, दिसतंय तुम्हाला? पण अजून 15 मिनटं बोलू शकतो मी. बोला, मग झोपणार, कारण मला व्हिडिओ पण एडिट करायचे आहेत. एन्जॉय. Thank you Pranita, तुम्ही पण एन्जॉय करा. विजय, विजय तुमचं पूर्ण नाव काय? झोपा पप्पा, आराम करा, खाऊ आणा येताना. खाऊ बिलकुल आणणार नाहीये, झोपणार तर आहे आता, आराम करायचाच आहे. मला वाटलं एवढं लेट लाईव्ह जातो कोण येणार नाही, आले भरपूर जण.
किती आले?
तरी आता येऊन गेले 25-30 जण. 91.6 किलोमीटर आहे. Thank you Arjun. Pranita तुम्हाला पप्पा का बोलते? प्रणिता पप्पा नाही बोलत आहे, प्रणिताच्या मोबाईलवरून ओवी चॅट करते. पप्पा you R number 1. तरी पण नाही आणणार आहे मी ओवी. <laughs> You are joker. हां, thank you. ओवीचं रिअल नेम, ओवीचं रिअल नेम ओवीच आहे. माझ्या हातातून मोबाईल सटकतो एवढी झोप येते मला. असं असं सटकला तो.
दिल्ला.
ओवीचं real name, school name Blossom International. Ovi Pranita Darshan Sawant. Okay okay, thank you हा प्रणिता. मित्रांनो, आज माझ्या बाईकवरून पहिल्यांदा मी एवढी लॉंग राईड केली आहे वी स्टॉमवरून, आणि त्यात एक मराठी स्टार भेटणं म्हणजे किती लकी होतो मी, विचार करा. फर्स्ट लॉंग बाईक राईड आणि त्यात एका स्टारला भेटणं, क्या बात आहे. आणि त्यात मी इकडे येऊन आज 2 कॉटेजेसचे व्हिडिओ शूट केले, ते लवकरच मी टाकणार आहेत. Of course. Okay, good night. Okay, good night Rutika Ambekar. Nice, thank you. कोण ते नशीब तुला भेटले? अरे वा, ते नशीबवान नाही यार, मी नशीबवान. मराठी ॲक्टर होते यार, मला त्यांचं नाव नाही माहीत, पण तुम्ही बघितल्यावर ओळखाल त्यांना. ते हिंदी पिक्चरमध्ये पण काम करतात, साईड ॲक्टर आहेत, पण हिंदी पिक्चरमध्ये पण त्यांनी भरपूर वेळा काम केलं. ते त्यांच्या गावी चाललेले आणि ॲक्च्युली आम्ही चहा प्यायला थांबलेलो, मी तिथेच बाजूला ते परत आले, मग मी त्यांना कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलं. शुभम नाही आला. काय राव तुम्ही, तुम्हाला नाव नाही माहीत त्या स्टारचं, तर काय उपयोग स्टार आदमीचा बेचारा. <laughs> ए पण मी त्यांना ओळखलं ना, ते महत्वाचं आहे ना. आणि त्यांनी पण मला असं रेकग्नाइज केलं की हा स्टार, सॉरी हा फॅन असू शकतो, कारण मी रिॲक्शनच अशी दिली.
इग्नोर केलं परत. काय इग्नोर केलं? दुर्वा, काही इग्नोर नाही केला. प्रणिता तुम्हाला पप्पा का बोलते? बोललो ना मी प्रणिता, प्रणिता नाही ती ओवी आहे. आणि इग्नोर काय नाही केलं दुर्वा. उगाच फुटेज खाऊ नका यार प्लीज. म्हणजे तुम्ही मोठे स्टार आहात असं म्हणावं लागेल आता. You can say that. असं मी बोलता बोलता झोपलो तर काय कराल तुम्ही लोक? मी तुम्हाला दादा बोलू का अंकल बोलू? दादा बोललं तर रेस्पॉन्स देणार, अंकल बोललं तर बिलकुल रेस्पॉन्स देणार नाही. अजून 10 मिनिटं मग मी हा लाईव्ह सेशन एंड करणार. ओके, चला. मी काय बोललो, अंकल बोललो तर बिलकुल रेस्पॉन्ड नाही करणार. मग कुठलाच प्रश्न असू दे तुमचा. आज थंडी नव्हती आणि त्यात ते दोन वेगवेगळ्या साईडला होते कॉटेज, माहिती आहे का? बाईकवरून फिरत होतो तरी दमलो मी आज. बिलकुल म्हणजे बिलकुल रेस्पॉन्ड नाही करणार जे मला दादा नाही बोलणार. Thank you. Like करा यार, लाईक पण करत नाहीत. एकच वादा आमचा दादा बास. Thank you. DRBAD 123, thank you so much. तुमच्याच प्रश्नाचे उत्तर देणार मी आता. हो बघितली मी, रिप्लाय पण दिले ना अर्जुन, मी रिप्लाय पण दिले. एवढे आयडी आहेत तुमचे अर्जुन, का तुझे मित्र आहेत?
15 अकाउंटनी सबस्क्राईब केलं. वा, thank you so much. उद्या किती वाजता उठतो? आता बघूया, मला सकाळी लवकर उठायचं आहे, कारण अजून 2 कॉटेजचे शूटिंग करायला जायचं आहे. ते आधी व्हिडिओ एडिट करायचे आहेत. सो बघूया कसं काय करता येईल ते. मोबाईल फुलच चाललाय माझा. झोप बंटी, माझ्यामुळे डिस्टर्ब होतंय.
नाही ना, चार्जिंग
चार्जिंग.
80 आहे. 100 होईपर्यंत थांबायला लागेल.
शूटिंगमध्ये नेमकं काय? शूटिंग म्हणजे अरे कॉटेजबद्दलची डिटेल्स, कॉटेजचं promotion. Bye bye, good night, God bless you, thank you so much. Good night. आम्ही झोपतो आहे. Sleep well, sweet dreams. Thank you Pranita. दादा तुम्ही काय काम करता? मी वर्कफोर्स मॅनेजमेंट टीम लीड आहे आणि हे जे करतो हे पार्ट टाईम आहे माझं. हॉबी जपतोय माझी. हा झोपला साईश? त्याला यायचं होतं माझ्या लाईफमध्ये. फुल टाईम काय? फुल टाईम जॉब आहे, पार्ट टाईम माझं हे काय बोलतात, part time vlogging. Private job आहे की गव्हर्नमेंट? प्रायव्हेट आहे अनफॉर्च्युनेटली. काश गव्हर्नमेंट जॉब असता. कधी प्रयत्न नाही केला त्याच्यासाठी. तुमचा काय आहे अर्जुन? जॉब करता का स्टुडंट आहात? I know तुम्ही स्टुडंट आहात, पण तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब करायला आवडेल का प्रायव्हेट? हुशार आहे ते MPSC द्या ना. मी हुशार आहे? नाही, मी हुशार नाही आहे आणि मला तेवढा आता वेळ नाही सध्या. मला असं वाटतं की कुठल्याही सोर्सपेक्षा YouTube is the best source of income. थोडं एफर्ट्स टाकायची गरज आहे, तिकडे जास्ती पैसा येतो. झोप यायला लागली यार मला, बस झालं आता, चला एंड करूया का? मी नीट एस्पिरंट आहे आणि रोज येतो तुमच्याशी गप्पा मारायला. हो ना, माहिती आहे ब्रो. दुर्वा हो बोलली. अजून कोणाला वाटतं की लाईव्ह सेशन एंड करूया आता? हो, आम्हाला पण बाय. <laughs> ठीक आहे, उद्या मुंबईला येऊन बोलीन मग तुमच्याशी लाईव्हवर. चला, गुड नाईट बोला. नीट म्हणजे माहीत आहे का? मी नीट एस्पिरंट आहे. नीट म्हणजे माहीत आहे का बाबा? हा जेनजी टर्म असेल तर नाही माहीत मला. NEET. Good night, good night Pranita, good night Ovi.
अरे नीट एक्झाम.
हां, नीट एक्झाम ना?
नीट एक्झाम.
मी नीट एस्पिरंट आहे आणि रोज येतो तुमच्याशी गप्पा मारायला.
हम्म.
नीट
तो रँक होल्डर आहे बहुतेक नीटचा.
अच्छा, नीट म्हणजे एक्झाम बोलताय का? एक्झाम बद्दल बोलताय अर्जुन? नीट एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे हो. अच्छा, रँक होल्डर आहे तुम्ही?
हा.
कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि त्याच्यात वेळ काढून माझ्याशी गप्पा मारायला येतात तर thank you so much. काय करू तुम्हाला सत्कार देऊ?
नाही नाही, हवं असं असं हृदय काढून.
असं हृदय हृदय काढून देऊ का अर्जुन?
<laughs>
Medical entrance exam. अरे नाही, एस्प्रेंट आहे. एस्प्रेंट आहे म्हणजे माहिती आहे? नाही माहिती यार एवढं सगळं. आमच्या वेळी काय किती सोपं होतं आमच्या वेळी.
दहावी द्या.
हा ना, दहावी दे आणि ते. तुम्ही तुमच्या भावाला सांगा ना रूम टूर दाखवायला प्लीज. ए चुप बसा, उद्या दाखवेन मी प्लीज, आज नाही, उद्याच.
रूम पूर्ण बोंब आहे ना, जा ना.
हा ना, रूम इकडे सगळं बोंबललं आहे माहिती आहे. मी कसा झोपलोय बघायला हसायला येईल तुम्हाला, नको. रूम टूर उद्या.
तुम ए, तुम बोलोगे गरीब.
दुसऱ्याच्या घर.
<laughs>
<laughs> दुसऱ्याचे रूम काय बघायचे असतात रे तुम्हाला? दुर्वा, झोपायला जा, आराम करा, संडे आहे तर. अरे म्हणजे मी त्याची तयारी करतो आहे, 12th नंतर राहते ती एक्झाम. अच्छा, ओके बाबा, बेस्ट ऑफ लक. खूप चांगले मार्क येतील तुम्हाला, आशीर्वाद आहे माझा, तथास्तु. ओके. Medical entrance exam. कोणाची कोणीच हसणार नाही, कोणीच हसणार नाही. तथास्तु.
कोणीच हसणार नाही बोला. तुम्ही तुमच्या भावाला सांगा ना रूम टूर दाखवायला प्लीज.
गावात.
हे बघ ना मागेच लागलेत. अरे नाही बाबा, उद्या बघणार, आज नाही, आज नाही. मी उद्या सकाळी दाखवेन व्हिडिओमध्ये. उद्याचा व्हिडिओ बघा, त्याच्यात दाखवेन. ओके, रूम टूर नक्की. काय वेगवेगळी फॅन्टसी असतात लोकांची. दुर्वा, अभ्यास करा चला. आणि अर्जुन, तुम्ही पण अभ्यास करा. मग मी सबस्क्राईब बंद करून टाकेल. अच्छा धमकी, अरे बापरे, सबस्क्राईब ठीक आहे दुर्वा, it's okay, your choice बाबा. मी कोणाला असं फोर्स करत नाही, तुम्हाला माहिती आहे ना. जर आता रूम टूर नाही केलं तर सगळे अनलाईक करा. ठीक आहे, तुमची मर्जी बाबा. सगळे झोपलेत यार लोकांच्या घरात. किती वाजलेत बघताय तुम्ही? आता 12:30 वाजतील आणि आता एवढा रात्री रूम टूर. उद्या करणार बोललो ना, उद्या नक्की. आता सगळे झोपलेत. नाही रे दादा, मी मजाक करत आहे. It's okay bro. मी काय बोललो, तुम्ही मजाक करा, सिरियसली करा. तत्व असतात, तत्व. तत्व फॉलो करायचं. Sometimes it's when it's no, it's no. Okay. चला आता मला झोप येते आणि मी हा आता लाईव्ह सेशन एंड करतो आणि झोपतो मस्त. उद्या भेटतो तुम्हाला घरी आल्यावर. अंबानीचं घर आहे म्हणून बोलतोय. हो हो, अंबानीचं घर आहे. चला, bye bye, good night. I hope तुम्हाला आजचा लाईव्ह सेशन आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पागल आहे तुम्ही. Thank you Shobha. नाही, thank you Soham. हो, मी पागल आहे. आणि thank you. हो हो, मी पागल आहे बोलतोय तर. Thank you so much for joining this live session आणि एवढे एफर्ट्स घेऊन हे कमेंट दिले म्हणून thank you. Okay, चला, गुड नाईट. गुड नाईट, धन्यवाद. अजून काय बोलायचं आहे सोहम? पागल आहे तुम्ही भरपूर. ओके बाबा, झोपा. अथर्व thank you. शोभा अजून काय? शोभा नाही, सोहम अजून काय बोलायचं आहे?
सॉरी. आता मी तुम्हाला बोलतो, पागल आहे तुम्ही भरपूर. हेच जर बोलायचं होतं म्हणजे तुम्ही पागल आहे. सोहम, तू पागल, तू आहे पागल. बाय, ओके, गुड नाईट. चला, love you all, thank you so much. I hope तुम्हाला आजचा लाईव्ह सेशन आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी दर्शन चव्हाण तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Bye bye, good night.